ह्या 2-4 दिवसात ना जरा असं मनाला शांती भेटली बरं का आणि आनंद वाटला. अहो मीच नाही, तुम्हाला एक गोष्ट खरी सांगू का, संगीता वानखेडे जरांगे पाटलांवर बोलायची अपशब्दात, मी ती व्हिडिओ बघायचे आणि मी संगीता वानखेडेवर बोलायचे. अक्षरशः पब्लिक आम्हाला वैतागला असेल, पब्लिक मनातून असं म्हणत असेल, आल्या बाबा ह्या बाया, ह्यांना काही कामधंदे आहेत का नाही, की ह्यांचं काय चालू असते की रोजचंच रडगारानं. अक्षरशः खरंच म्हणत असतील. कारण आपण बघा ना, नवरा बायकोचे ती भांडणाचे व्हिडिओ आले तर आपल्या मनात पण ह्याच भावना, काय ह्यांचं रोजच ही व्ह्यूजसाठी कमेंटसाठी ह्यांचं रोजच चालू आहे राव, काय आहे ढकला ती व्हिडिओ, असं अक्षरशः म्हणत असतील बरं का, मी खरंच म्हणते. पण आनंद ह्या गोष्टीचा वाटला की मॅडम सुधारल्या, कुठंतरी हे जे होते भाकड गप्पाचे विषय थांबलेले आहेत आणि आता पब्लिकला पण असं मनाला शांती वाटत असेल की बाबा बरं झालं ही विषय कुठंतरी थांबले. कारण जरांगे पाटील त्यांचं कार्य करत आहेत आणि जरांगे पाटलांचं कार्य ही खूप महान आहे, खूप महान. पण काय करणार हो, जरांगे पाटील चुकीचे आहेत, चुकीचे आहेत आत्तापर्यंत बोंबललं ओरडलं गेलं, पण त्यांच्या चुकीच्या कार्याचे कुठलेही पुरावे समोर आलेले नाहीत. त्यामुळं क्लिअर क्लिअर एक गोष्ट मात्र नक्की आहे की आमचे पाटील चुकीचे नव्हते, म्हणून उगं नवं माय पाटील म्हणतात. आणि आत्ता आपल्याला ऑगस्ट महिन्यात मुंबईला जायचं म्हणजे जायचं आहे, कारण एकीचं बळ हे खूप मोठं असतं, खूप मोठं. त्यामुळं परत एकदा आपल्याला सगळ्यांना एकी दाखवायची आहे. आणि मला माहितीच आहे, म्हणजे एक आशा तर नाही, मला आत्मविश्वास आहे. कोणता, तर ज्या वेळेला म्हणजे अंतरवाली सराटीमध्ये जेव्हा जरांगे पाटलांची फक्त बैठक होती, पण त्या बैठकीचं रूपांतर सभेत होऊन लोकाला जागा पुरत नव्हती, इतकी गर्दी होती. आता त्यावर मॅडम बोलल्या बी की काही नाही, काही नाही, ठीक आहे, काही नाही, काही नाही, काही नाही, नसू देत, नसू देत. आता तुम्ही नका तोंडाच्या वापा घालू आणि ती बंद केलं वापा घालवायची, ही चांगली गोष्ट आहे. पब्लिकला पण शांती भेटली असेल, नाही तर रोज रोज उठायचं, रोज रोज उठायचं, इकडं वानखेडेबाईचं बडबड ऐकायची. बिचारे मोबाईलला स्वतःच्या रिचार्ज मारतात आणि काय ऐकत होते वानखेडेबाईची जरांगे पाटलांना शिवीकाळ आणि जरांगे पाटलांची मी समर्थक म्हणा किंवा एकनिष्ठ एक म्हणजे आम आदमी म्हणा, आम आदमी बरं का, तर एकनिष्ठ आम आदमी म्हणून की मला कुठंतरी जरांगे पाटलांचं कार्य आवडत होतं म्हणून वानखेडेबाई जरांगे पाटलांना काय बोलले की मी वानखेडेबाईंना बोलतच होते. आणि ह्याचा त्रास पब्लिकला इतका होत असेल, इतका होत असेल, कारण बिचारे आणि पहिल्यासारखं पहिलं कसं होतं माहिती आहे का, असं क्रॅप केलं कार्डला 7 रुपयाचं कार्ड आणायचं, सॉरी 10 रुपयाचं कार्ड आणायचं, स्क्रॅप करायचं, 7 रुपयाचं बॅलन्स येत होतं, विषय संपला, आपला डब्बा मोबाईल आणि तोच लय भारी होता. पण आता विषय असा झाला की 3 GB net म्हणलं तर 800 रुपये लागतात.
2 महिन्याच्या रिचार्जला, एक महिन्याच्या रिचार्जला 400-500 तरी फिक्स लागतात मध्ये, म्हणजे लागतात 1.5 GB नेटला, 2 GB नेटला. बिचारे एवढा खर्च करून नेटपॅक मारत होते, रिचार्ज करत होते आणि ऐकावं काय लागायचं हे आमचे तमाशे. आता कुठंतरी ते संपलेत. आणि खरंच स्वातीताई तुम्ही खूप महान आहेत. आता काय म्हणतात ना की ते तुमच्या सहवासात आलेले आहेत मॅडम, तर हे विषय जरा थांबल्यासारखे वाटायला लागलेले आहेत. तर खरंच आनंदाची गोष्ट आहे ही विषय थांबलेत, नाहीतर मला पण वैताग यायचा हो, व्हिडिओ बघून असा वैताग यायचा, काय बाबा हिला काय काय चालूच आहे हिचं. आणि नाव घ्यायची इच्छा नसताना, बोलायची इच्छा नसताना बोलावं लागायचं. पण कसं असतं तुम्हाला सांगू का स्वातीताई, तुम्ही एक ना सोनं नाही हिरा आहेत. आणि कसं असतं, हिरा सांभाळण्यासाठी जी बॅग असती ना, बॅग किंवा कपडा, तर हिरेच्या सहवासात गेल्यानंतर त्या कपड्याला सुद्धा किंमत येते. तसं आता काही लोक आले तुमच्या सहवासात आणि आशा मला अशी आहे स्वातीताई की तुम्ही खरंच खूप चांगले आहेत, त्या लोकांना पण बदलवचाल आणि तुमच्यासारखं कुठंतरी तुम्ही मार्गदर्शन करून तुमच्यासारखं तर कुणी बनणं शक्यच नाही, कारण तुम्ही वाघीण आहेत, त्यामुळं वाघिणीची बराबरी कुणीच करू शकत नाही. पण चला थोडं तरी तुमचे गुण त्यांच्यामध्ये मॅडममध्ये आले म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि आम्ही खरंच ह्या कार्याला शुभेच्छाही मनापासून देतोय की स्वातीताई तुम्हाला मी आत्ताच नव्हते बघत, पहिलं बी कधी मधी तुमचे व्हिडिओ यायचे तर मी आवडीनं बघायचे, आणि आत्ता तर काय मी आवर्जून बघणार, आवडीनं नाही. आणि तुमच्या चॅनलला फुल सपोर्ट करणार, फुल सपोर्ट, कारण तुमचं कार्य त्या योग्यतेचं आहे. बाकी खरंच स्वातीताई तुम्ही छान आहेत, पण तुमच्या सहवासात जे आलेले आहेत तर त्यांना तुम्ही सुधरवचाल ही खूप मोठी आशा आहे.